मनातल्या मनात कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता ह्यांचं नमस् नमस्कार करायचा आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव वेगवेगळं आहे. डोळे बंद करून कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता यांना मी मनापासून नमस्कार करत आहे. डिवाइन एनर्जीला मी नमस्कार करत आहे. पॉझिटिव्ह एनर्जी ब्रह्मांडातून माझ्याकडे येत आहे. माझ्या हातांमध्ये दिव्य शक्ती येत आहे. माझ्या या भोजपत्रावरती <coughs> डिवाइन एनर्जी, महाराजांची सकारात्मक ऊर्जा, एनर्जी मला इथे जाणवत आहे. ही एनर्जी माझ्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल मला करून देणार आहे. जे जे मला हवं आहे ते मिळवून देण्यासाठी हे भोजपत्र, हे सिम्बॉल, ही एनर्जी मला मदत करणार आहे. नमो अरिहंताणम, नमो सिद्धाणम, नमो आयर्याणम, नमो उवज्झायणम, नमो लोये सव्वसाहुनम, एसो पंचनमोकारो सव्व पावपणासनो मंगलानंच सव्वेसिं पडमं हवै मंगलम. नमो अरिहंताणम, नमो सिद्धाणम, नमो आयर्याणम, नमो उवज्झायणम, नमो लोये सव्वसाहुनम, एसो पंचनमोकारो सव्व पावपणासनो मंगलानंच सव्वेसिं पडमं हवै मंगलम. ओम पार्श्वनाथाय नमः. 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 सिद्ध हो, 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 सिद्ध हो. दुसऱ्या बोटाने स्वस्तिक काढायचं आहे. डाव्या हाताने स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे, दोन बोटाने नव्हे, असं. आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि ते काढताना महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमची जी कुलदेवी आहे तिचं नाव घ्यायचं आहे.
नाहीये तुम्ही. कसं काढायचं?
हां, बरोबर. डाव्या हाताने भोजपत्र वरती स्वस्तिक असं हवेमध्ये काढतो ना आपण, तसं स्वस्तिक काढायचं आहे.
हम्म.
मनामध्ये महाराजांचं नाव घ्यायचं आहे आणि आपली जी तुमची जी कुलदेवी आहे तिला आठवायचं आहे आणि म्हणायचं आहे, <coughs> हे मी मनापासून काढलेलं आहे, जसं मी काढलेलं आहे त्याचा स्वीकार तू कर, माझ्या जीवनाची नवीन सुरुवात तू करून दे. जे काही अडथळे आहेत, समस्या आहेत त्या जीवनातल्या दूर झालेल्या आहेत. मनी अट्रॅक्शनचं काम हे चिन्ह करणार आहे, हे सिम्बॉल करणार आहे. हे जे डिवाइन एनर्जी मला प्रत्येक कामामध्ये मला मिळू दे. तुझी असीम कृपा माझ्यावरती सदैव राहू दे. ओम पार्श्वनाथाय नमः, पार्श्वनाथाय नमः, ज्यांचा रेखीचा क्लास झाला त्यांनी चोकुरे सिम्बॉल त्याच्यावरती काढायचा आहे, भोजपत्रावरती चोकुरे चोकुरे चोकुरे, सिद्ध हो सिद्ध हो सिद्ध हो. ओम काढायचा आहे. तीन वेळा ओम काढायचा आहे. एक ओम काढायचा आणि तीन वेळा म्हणायचं सिद्ध हो सिद्ध हो. एक ओम काढायचा आणि तीन वेळा म्हणायचं सिद्ध हो सिद्ध हो सिद्ध हो. हे झालं की फक्त मला सांगा प्रत्येकाचं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं <coughs> नमो आयर्याणं नमो उवज्झायणं नमो लोय सव्व सावणं एसो पंचनमोकारो सव्व पावपणासणो मंगलानंच सव्वेसिं पडमं हवै मंगलम. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो उवज्झायणं नमो लोय सव्व सावणं एसो पंचनमोकारो सव्व पावपणासणो मंगलानंच सव्वेसिं पडमं हवै मंगलम. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो उवज्झायणं नमो लोय सव्व सावणं एसो पंचनमोकारो सव्व पावपणासणो मंगलानंच सव्वेसिं पडमं हवै मंगलम. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो उवज्झायणं नमो लोय सव्व साहुणं एसो पंचनमोकारो सव्व पावपणासणो मंगलानंच सव्वेसिं पडमं हवै मंगलम. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ओम ह्रीं श्रीं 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 ओम ह्रीं श्रीं. शांतम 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 शांतम.
सगळ्यांचं ओम काढून झालं. आता जिथे चिन्ह काढलंय त्याच्या मागच्या दिशेला ओम काढा. नमो अरिहंताणम नमो सिद्धाणम नमो आयर्याणम नमो वज्रयाणम नमो लोय सवसवनम एसो पंचनमोकार सव पावपणासुण मंगलानांच्या सव्यसिं पडमं हवै मंगलम. ओम नमो अरहम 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 ओम नमो सिद्धाणम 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 ओम नमो सिद्धाणम. ओम सूर्यनारायण नमः ओम सूर्यनारायण नमः ओम सूर्यनारायणाय नमः ओम पार्श्वनाथाय नमः ओम पार्श्वनाथाय नमः. आता काय करायचं आहे, तुम्हाला देवघरामध्ये ही वस्तू ठेवायची आहे, आपल्याला <coughs> अगरबत्ती दाखवायची आहे, धूप दाखवायचा आहे आणि तुम्ही ज्या कुठल्या कामासाठी हे सिद्ध करून घेतलेलं आहे ते तुम्हाला अकरा वेळा पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये बोलायचं आहे. आत्ता एका साईडला पहिले ठेवा, मी जे सांगते ते ऐका आणि मग आपला सेमिनार माहिती सांगून झाल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी करा. सांगू? करू सुरू? सगळ्यांनी ठेवलं? सकारात्मक ऊर्जा जाणवतीये, पॉझिटिव्ह वाटतंय. एकवीस जण आहेत, एकवीस जणांना हा अनुभव येतोय का?
होता येतं.
हलकं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय?
हो ताई. हो ताई, येतोय. हो.
हां, ओके.
हो.
आता काय करायचंय, लिहून घ्यायचं आहे किंवा डोक्यात ठेवायचं आहे, हृदयामध्ये साठवून ठेवा. दर गुरुवारी, दर पौर्णिमेला याची पूजा करायची आहे. पूजा करायची विधी सांगते. हळद कुंकू अक्षदा व्हायच्या. तुम्ही तुमच्या हाताने काय तुम्हाला जे काही गोड आवडत असेल, जे काही बनवता येत असेल ते बनवून तिथे ठेवायचं आहे. दर पौर्णिमेला आणि गुरुवारी त्याला हिलिंग करायचं आहे. जसं आपण आता ऊर्जावान केलं त्याला, तसं तुम्हाला करायचं आहे. कारण की आठवड्याची एनर्जी तुमची येणार आहे, तुम्ही चार ठिकाणी बाहेर जाऊन येणार आहात, नकारात्मक ऊर्जा असणार आहे, निगेटिव्ह ऑरामध्ये आपण जातो, ती एनर्जी ब्लॉक होते. मग आपण काय म्हणतो, अरे आठ दिवस तर खूप पैसे आले आणि परत डाऊनमध्ये गेलो, माझे आठ दिवस खूप चांगली कामं झाली, परत काही झालीच नाही. आपण छोटे छोटे उपाय करतोय, पण त्याला तुम्हाला पण खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. तुम्हाला चार्ज करायचं आहे त्या गोष्टीला. मोबाईल बंद पडला तर आपल्याला चार्ज केल्याशिवाय काय असतो, पर्याय असतो का? दुस-, दुसरी कुठली सिस्टम काम करेल का?
नाही. नाही.
तिथं स्वामींचा जप काम करेल का?
करेल. <chuckles> हं.
कोणाकडे काही जादू आहे का आपल्या ग्रुपमध्ये असं काही की लगेच आपण स्वामींचा जप केला आणि लगेच मोबाईल चार्जिंग झाला, असं काही आपण करू शकतो का मॅजिक? नाही. म्हणून तुम्हाला त्याला चार्जिंग करण्यासाठी तुम्हाला त्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पौर्णिमेला आणि गुरुवारी तुम्ही कुठल्याही वेळेत करा, तो तुमचा वेळेचा बंधन आहे, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला करायचं आहे. फक्त ह्या दोन दिवशी आपल्याला करायचं आहे. तुम्ही हे कुठे ठेवणार आहात? पाकिटामध्ये तुम्ही ठेवू शकता, तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता, दुकानाच्या गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, लॅपटॉपच्या बॅगेत तुम्ही ठेवू शकता. फक्त तुम्हाला हे कुठे घेऊन जायचं नाहीये, ज्या ठिकाणी मयत झालेली आहे, स्मशानभूमी आहे, सूतक आहे, ठीक आहे, जिथे जास्त निगेटिव्ह एनर्जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे घेऊन जायचं नाहीये. ज्या ठिकाणी तुम्हाला सूचना आली एखाद्या गोष्टींची, व्हायब्रेशन आले, त्या दिवशी हे तुम्हाला घरात ठेवून जायचंय. एवढं आपण करू शकतो. <coughs> ठीक आहे. आणि ह्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा दिवसभर जाणवणार आहे, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याबरोबर तुम्हाला जाणवणार आहे, दिव्य शक्ती तुमच्याबरोबर आहे तुम्हाला जाणवेल. तुम्ही ज्या कुठल्या देवाचं नामस्मरण करताय ती शक्ती तुम्हाला सपोर्ट करणार आहे, साथ देणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे क्लिअर झालं? हे तुम्हाला किती दिवस काम करेल फक्त हे यंत्र, कोणी सांगू शकेल?
आठ दिवस.
एकवीस दिवस.
आणखीन?
जोपर्यंत नामस्मरण करत राहणार तोपर्यंत.
नामस्मरण तुम्ही पूजा जोपर्यंत करताय तोपर्यंत त्याची गॅरंटी आहे.
पुढच्या गुरुवारपर्यंत.
तुम्ही जर नो गॅरंटीमधलं काम केलं, फक्त आत्ता करून ठेवलं सिद्ध आणि त्याची पूजा नाही केली, अर्चना नाही केली, सेवा नाही केली, तर त्याचा तुम्हाला रिझल्ट येणार <coughs> नाही. फक्त एकदा रिचार्ज करून चालणार आहे का मोबाईलला?
नाही.
नाही. त्याच्यामुळे त्या वस्तूला सुद्धा सारखं सारखं रिचार्ज करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचे प्रयोग करणं गरजेचं आहे. आणि सतत निगेटिव्ह बोलायच्या ऐवजी तुम्हाला आजपासून पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे की मी मनी मॅग्नेट आहे, माझ्याकडे भरभरून पैसा येत आहे, माझं हे हे काम अडकलेलं आहे ते पूर्ण झालेलं आहे, माझी जागा विकली गेलेली आहे, माझी दोन घरं झालेली आहे, मला जे काही तुमचं ड्रीम आहे, गाडी घ्यायची आहे, बंगला घ्यायचा आहे, जे काही तुम्ही मला सांगितलेलं होतं त्यातलं ते पूर्ण झालेलं आहे. अफर्मेशन देताना lawofattraction प्रमाणे त्या गोष्टी तुमच्याकडे येतील आणि हे सिम्बॉल तिथे काम करेल. आलं लक्षात? ह्यात कोणाला काही शंका असेल तर आता विचारा. समजलं सगळ्यांना?
हो.
आता कोणाला काही शंका असतील तर बोलून घ्या. आपलं आत्ताचं जे काही आजचं होतं मेन सिद्धीकरणाची विधी ती पूर्ण झाली आहे, ऊर्जावान करून झालंय, reiki healing करून झालंय. आजचा दिवस खूप छान होता, छान गेलेला आहे आणि सगळ्यांना ऊर्जावान अशी एनर्जी मिळालेली आहे. कोणाचे काही प्रश्न असतील तर आता विचारा आणि बोला, मोकळं व्हा, कारण की चुकीच्या गोष्टीतनं ते व्हायला नको, काही चुकीचं घडायला नको म्हणून.
काही ते भोजपत्र प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचं का तसंच ठेवायचं काढून?
तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलं तरी चालणार आहे.
चालणार आहे ना? हो, कारण ते
हम्म.
इथे घडी
प्लास्टिकच्या पिशवीतच आलंय ना, मग तसंच ठेवलं तर चालेल.
लॅमिनेशन करले ना केलं ना तरी पण चालेल त्याचं.
घडीच घालायची का सरळ ठेवायचं तसंच आहे तसंच?
घडी घातली तरी चालणार आहे, कारण की ते एंजल्स स्विचवर्ड असतात, त्याच्यामुळे ते काम करतं. झिबो सिम्बॉलमधले जे चिन्ह असतात ते काम करतात, त्याच्यामुळे हे आपण दुमडून ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. <clears throat> ती एनर्जी काम करणार आहे, कारण की आपण त्याला ऊर्जा दिलेली आहे.
ताई आपल्याकडेच ठेवायचं की मिस्टरांकडे दिलं तरी चालेल पाकिटात त्यांच्या?
ज्यांच्या नावाने सिद्ध केलेलं होतं काल, जी काय माहिती पाठवली त्या त्याप्रमाणेच करायचं.
माझ्या मग माझ्याकडेच आहे ना, म्हणजे मी माझीच माहिती दिली त्यांना.
हां, ज्यांचं आहे त्यांच्याकडे. हां, आणखीन काही कोणाला प्रश्न?
अजून दर गुरुवारी.
तर मी पूजा केलेली नव्हती, मग आता काय करू शकते?
काय?
मला पूजा करायची माहिती काहीच आली नव्हती ना, त्याच्यामुळे मी केली नाही.
आता बाराच्या आतमध्ये तुम्ही करून घेऊ शकता, जे काही राहिलं असेल तुमचं. तुम्ही
पण थोडंसं कसं मला प्रॉब्लेम चालू आहे ना, त्याच्यामुळे मला करता नाही येणार.
दुसरी दुसऱ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीकडनं तुम्ही हे करून घेऊ शकता.
चालेल.
काय सोपं आहे, फार अवघड नाहीये.
तुला पूजा कशी करायची ते मला माहिती आहे.
मग माहिती पाठवली.
ताई, ते देवघरामध्ये ठेवायचं का?
ऐका, हे तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता, तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, लॉकरमध्ये ठेवू शकता. एवढ्या पाच ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, दुकानाच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता. मनी अट्रॅक्शन, मनी फ्लो, आर्थिक कामं अडकलेली आहेत त्या सगळ्या कामासाठी हे काम करेल.
नाही, आता दाखवून देवघरामध्ये ठेवायचं ना?
म्हणजे
हो, आत्ता आज तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे, उद्या तुम्ही वापरायला सुरुवात केली तरी चालणार आहे. आलं लक्षात? आणि उद्या अमावस्या वगैरे आहे तरी काही नाही, आपण आता आज गुरुवारी हिलिंग केलेलं आहे त्याच्यामुळे ठेवलं तरी काही नाही.
ते पूजा कशी काय
आणि अमावस्या काही वाईट नसते, त्याच्यामुळे सकारात्मक व्हॅ व्हायब्रेशन घेऊन ठेवा. स्वामींचा कुलदेवीचा जप करून तुम्ही ठेवलं तरी चालणार आहे.
धन्यवाद.
हां, शुभांगी ताई, तुमचा काय प्रश्न होता का?
श्री स्वामी समर्थ ताई.
पूजा करताना
हां बोला.
केली ना त्याची, मी आज आणलं ते.
हां,
तर क- पूजा कशी करायची त्याची, म्हणजे वाराच्या आतमध्ये करा तुम्ही आता.
अं, तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवते, तेवढं ऐकून घ्या. साधी सोप्पंच आहे.
बरं.
हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, गोड नैवेद्य ठेवायचा, पॉझिटिव्ह अफर्मेशन बोलायचे आणि हे आत्ता आपण जे केलेलं तेच करायचं आहे, तेवढंच आहे.
ओके. ओके. आणि हिलिंग आठ दिवसांनी हिलिंग करायचं त्यावेळेस काय बोलायचं?
काय काय आवाज नाही आला.
आठ दिवसांनी आपण हिलिंग करणार ना त्याला गुरुवारी आणि पौर्णिमेला, तर त्या हिलिंग करताना काय काय वाक्य बोलायचं?
हां, तुम्ही ते हां, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, गोड नैवेद्य ठेवायचं आणि जे काही तुमची समस्या आहे ती तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये बोलायची आहे.
हा. ओके.
हे भोजपत्र ऊर्जावान झालेलं आहे, सकारात्मक ऊर्जा ह्या भोजपत्रामध्ये आलेली आहे. माझी अडकलेली कामं पूर्ण झालेली आहे. पैसे सहजतेने माझ्याकडे येत आहेत. वायफळ पैसे माझे खर्च झालेले थांबलेले आहेत. मला योग्य तो निर्णय घेण्यासाठी हे मदत करत आहे. जे काही तुमचं आहे एक्स वाय झेड ते तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये बोलायचं आहे आणि धन्यवाद धन्यवाद म्हणायचे तीन वेळा. ही प्रोसेस करायची आहे. एक माळ कुलदेवीची आणि एक माळ स्वामींची, असं दोन माळा करायच्यात गुरुवारी आणि अमावस्येला,
पौर्णिमा.
श्री स्वामी समर्थ ताई.
सॉरी पौर्णिमेला पौर्णिमेला.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा अर्चनाताई बोला. हा, श्री स्वामी समर्थ.
हा, मी ना मी ते तुम्हाला पाठवलं, म- म्हणजे काल तुमच्याशी बोलणं पण नाही झाले, माझे प्रश्न पण नाही सांगितले, पण मी आता आहे ना यंत्र काढून मी तुमच्या लिंक यायच्या अगोदर मी केलं होतं, पण पूजा काही केली नव्हती सकाळी.
ठीक आहे, आता बाराच्या आत, हो बाराच्या आतमध्ये करा, काही हरकत नाही.
तर चालेल का?
मी बाकीचं हिलिंग करून घेईन, टेन्शन घेण्यासारखं नाही.
ऐका ना, तुमच्याकडून सिद्ध करून घ्यायचं असेल तर घेतलं जातं का? भोजपत्र तुम्ही पाठवता का?
ते कुरिअर चार्ज आणि हे सगळं ताई कधी परवडायचं? सगळ्यांचा हिशोब पकडला तर मग ती किंमत जास्त होते. सगळं स सर्वसामान्य लोकांना परवड परवडणारं नाही असं आहे ते. सत्तर रुपये कुरिअर चार्ज, भोजपत्राचं पूर्ण हे, परत त्यांचं सगळ्या गोष्टी केल्या तर ते हे होणार.
हां, हां.
म्हणून मी जास्तीत जास्त कशी चांगल्या पद्धतीने सेवा देता येईल, माफक दक्षिणा घेऊन कसं तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्ग सापडेल, त्यासाठी हे सगळं करते. तुम्ही कधी मला
पण भोजपत्र मिळालं नाही तर मी कागदावर केलं ते.
तुम्ही मला भेटायला ज्या दिवशी येणार त्या दिवशी सांगा, मग मी करून ठेवेन.
हां, बरं. हो, हो. तुम्ही नाशिकला
हो हो, परवा येणार आहे.
परवा कुठे येणार आहे? तुम्ही ऍड्रेस मला पाठवला तर खूप चांगलं होईल.
<coughs> पाठवते. नक्कीच पंचवटीच्या इथे.
हो हो बरं बरं, तेव्हा भेटू आपण.
हो नक्की या.
पंचवटीत का? हो, पण मग मला ऍड्रेस पाठवला तर मग मी तिथे येईल.
हो नक्कीच नक्की, हो हो. चालेल.
हां हां, चालेल.
आणखीन कोणाचे काही प्रश्न?
श्री स्वामी समर्थ.
पूजेविषयी कोणाचे काही प्रश्न? क्लिअर झालं सगळ्यांना?
मला माहिती पाठवा मॅडम, मी ते करून घेते. हा.
कोणाचे काही प्रश्न?
अ, ताई असं त्या दिवसांमध्ये आपल्या पाकिटामध्ये राहिलं तर काही अडचण नाही ना?
काहीच अडचण नाही.
हं.
ही डिवाइन एनर्जी आहे, त्याच्यामुळे चालतं.
हं.